नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? आपण सर्वजण मजेत असाल अशी अपेक्षा करतो. आज आपण एका विषयाला घेऊन येतो आहे. आज <clears throat> आपण सकाळी पेबल आर्टचा प्रवास या विषयावर बोललो आणि आता आपण थोडा वेगळा विषय घेणार आहोत. आता काय झालं की मी 4-5 जे काही व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये असं निदर्शनास आलं की खूप लाँग व्हिडिओ होत आहेत, 8 मिनटाचे 9 मिनटाचे साधारण व्हिडिओ होत आहेत. म्हणून असं ठरवलं की एक 5 मिनटाच्या आत व्हिडिओ तयार करायचा आणि त्यामध्ये कंटेंट चांगल्यात चांगला देण्याचा प्रयत्न करायचा. तर आपण सुरू करूया व्हिडिओला. पेबल आर्टमध्ये आपण सकाळी संक्षिप्त अशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पेबल आर्टचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य हे आहे की ते नैसर्गिक असतात. जे नैसर्गिक खडे आहेत त्यापासून आपण विविध कलाकृती बनवण्याचा प्रयत्न करतो. मग समुद्रामध्ये असतील की नदीमधले जे काही खडे असतील, गारगोटी असतील, काडी असेल, शिंपले असतील, याचा वापर करतो आपण आणि त्या प्रमाणावर त्या त्या माध्यमातून एक छान अशी कलाकृती बनवतो. त्या कलाकृतीमध्ये आपण विविध असे पैलू उलगडण्याचा प्रयत्न करतो. खरं म्हणजे गारगोटी ही कुठेही मिळते, परंतु त्या गारगोटीची जी रचना आपण करतो ती वैविध्यपूर्ण असते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते सगळ्यात आव्हानाची गोष्ट असते. आपल्यापुढे सगळ्यात मोठं आव्हान हे असतं की कुठला खडा कुठं वापरायचा आणि कोणती साईज घ्यायची, कोणता आकार घ्यायचा, कुठला कलर्स घ्यायचा, कुठले टेक्स्चर वापरायचे कलरमध्ये आणि त्याची जी काही रचना आहे खड्याची ती सगळ्यात महत्त्वाची इथे ठरते आणि ते व्यवस्थित आपण जोडल्याच्या नंतरच त्याला एक मूर्त रूप आणि त्याला एक जिवंतपणा येतो. म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला पेबल आर्टमध्ये आव्हानं असतात आणि ते आपल्याला ते पूर्ण करावे लागतात, त्याच्यासमोर जावं लागतं. पेबल आर्ट इतकं सोपं वाटतं एवढं सोपं नाही आहे. म्हणजे सेवन स्टेप त्याला आपल्याला पूर्ण करावे लागतात. त्यावेळेस कुठं जाऊन ते आपल्यासमोर पेबल आर्ट दिसायला लागतं किंवा ते आपल्यासमोर येतं.